यंदा तीस एप्रिल रोजी आहे अक्षय तृतीया आणि ज्योतिषशास्त्रानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जाणारा हा शुभ मुहूर्त यंदा पाच राशींसाठी अक्षय धनलाभाच्या संधी घेऊन येतोय. कारण अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी महाराज नक्षत्र बदल करणार आहेत. हे स्थित्यंतर पाच राशींना अक्षय आनंद देणारं ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय कधीच होत नाही, म्हणूनच या दिवशी सोनं खरेदीला जास्त महत्त्व असतं. मात्र सोन्याचे गगनाला भिडलेले भाव पाहता ते घेण्याची हिंमत कोण करणार हा प्रश्नच आहे. मात्र shanidev च्या कृपेनं पाच राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेपूर्वीच धनलाभाची संधी मिळत असल्यानं ते या संधीचं सोनं करतील हे नक्की. मीन राशीत संक्रमण केल्यानंतर शनी महाराज आता नक्षत्र बदल करणार आहेत. अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करतील. ज्योतिषशास्त्रात शनी महाराजांना उत्तरा भाद्रपद नक्षत्राचे स्वामी मानले जाते. शनीचे स्वतःच्या नक्षत्रात होणारे संक्रमण खूप प्रभावशाली मानलं गेलंय. या बदलाचा परिणाम देश आणि जगावर त्याचबरोबर सर्व राशींवर होणार आहे. तर तीन ऑक्टोबरपर्यंत शनी उत्तरा भाद्रपद नक्षत्रात राहणार आहे. त्यामुळे मकर आणि कुंभ राशीसह पाच राशींसाठी शनीचं हे भ्रमण खूप अनुकूल मानलं जात आहे. या काळात या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामं पूर्ण होण्याची अपेक्षाही आहे. त्याचबरोबर नोकरी व्यवसायात प्रपंचात येत असलेल्या समस्या देखील या काळात सुटतील. चला तर मग पाहूयात की शनीच्या नक्षत्रातील बदलामुळे कोणत्या पाच राशींना फायदा होणार आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर सर्वात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. अलीकडेच मेष राशीची साडेसाती सुरू झाली आहे. तरी देखील शनीच्या नक्षत्रातील बदलामुळे मेष राशीच्या लोकांसाठी पदोन्नतीची शक्यता आहे. सरकारी सेवा, प्रशासन, शिस्त किंवा तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना या काळात स्थिरता मिळू लागेल. जर तुम्ही एखाद्याच्या हाताखाली काम करत असाल तर वरिष्ठांशी संघर्ष होण्याची किंवा कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. त्यावेळेस मौन पाळलं तर निश्चितच लाभ होईल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि जुने प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण होतील, ज्यामुळे धनलाभाच्या संधी मिळणार आहेत. त्यानंतर दुसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनीचं भ्रमण खूप शुभ मानलं जात आहे. प्रलंबित कामं या काळात पूर्ण करण्यासाठी हा नक्षत्र बदल खूप चांगला काळ घेऊन येत आहे. तुम्ही तुमचं जुनं काम पुन्हा सुरू करू शकता आणि नोकरीशी संबंधित समस्या सहजपणे या काळात सोडवू शकता. कुटुंबात आनंद राहील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल. आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि तुम्ही तुमचं काम कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण करू शकाल.
खर्चावर मात्र थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्याही मिळू शकतात. त्यानंतर तिसरी भाग्यवान रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी shanidev चा नक्षत्र बदल खूप शुभ मानला जातोय. हा काळ सिंह राशीच्या लोकांना नवीन जबाबदाऱ्या, उच्च स्थान आणि कामाच्या ठिकाणी यश, कीर्ती देऊ शकतो. आर्थिक लाभाच्या संधी सिंह राशीच्या लोकांकडे चालून येतील. प्रशासन, कायदा सल्लागार, संशोधन किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात अडकलेले पैसे सुटतील किंवा कोणतीही जुनी गुंतवणूक आता नफा देऊ लागेल. कुटुंबातील ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुम्हाला मानसिक बळ नक्की देईल. त्यानंतरची चौथी भाग्यवान रास आहे मकर रास. मकर राशीसाठी उत्तरा भाद्रपद नक्षत्रातील शनीचं भ्रमण भाग्यदायी ठरणार आहे. अलीकडेच या राशीच्या लोकांची साडेसाती सुटल्यामुळे शनीच्या संक्रमणाची अनेक शुभ फळं त्यांना मिळतील. दैनंदिन जीवनातील समस्या संपतील आणि त्यांचे आरोग्य देखील सुधारेल. शेअर बाजारात पैसे गुंतवलेल्या व्यक्तींना खूप फायदा होऊ शकतो आणि त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात यशही मिळू शकेल. तुमचे तुमच्या धाकट्या भावंडाशी चांगले संबंध राहतील. मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ते त्यांची संपत्ती वाढवण्यावर लक्ष केंद्रित करू शकतील. सर्व क्षेत्रात त्यांची क्षमता वेगाने वाढेल आणि अनेक स्रोतांतून नफा मिळवू शकतील. त्यानंतरची पाचवी भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचं भ्रमण खूप फायदेशीर ठरू शकेल. या राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. अशा परिस्थितीत या लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रात मोठे बदल दिसतील आणि ते त्यांची प्रलंबित कामं पूर्ण करू शकतील. करिअरमधील जुन्या समस्या आता संपू शकतात. कामाच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठाही वाढेल. पैसे संग्रह तसेच गुंतवणुकीत ते यशस्वी होतील आणि वेगवेगळ्या स्रोतांमधून नफा मिळवू शकतील. परदेशातून पैसे कमविण्याच्या अनेक संधी त्यांच्याकडे येऊ शकतात आणि त्यांच्या जीवनात स्थिरता निर्माण होईल. यासोबतच तुम्हाला वित्त संबंधित विविध योजनांचाही खूप फायदा होऊ शकतो. तर अशा या पाच भाग्यवान राशी आहेत ज्यांना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर shanidev देणार आहेत अक्षय धनलाभ आणि कीर्तीच्या सुवर्ण संधी. तर या पाच भाग्यवान राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? तुमची रास कोणती? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.